ईश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे. ब्रह्मा विष्णू महेश्वरा, श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, महेश्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
आज खरं तर गुरुपौर्णिमा, प्रत्येकजण आपापल्या गुरुला भेटण्यासाठी आतुरतेने वाट बघतो आणि या गुरुपौर्णिमा निमित्ताने अनोखी ही संकल्पना श्रद्धा कासोडे यांनी अ, अवनी वेलनेस फिटनेस क्लब या ठिकाणी अनेक मान्यवरांना या ठिकाणी मान्य, त्याचबरोबर वेळात वेळ काढून आलेले. खरं तर वकील म्हणलं की खूप धावपळ असते, खूप बिझी शेड्यूल असतं आणि वकील संघाचे जे मेन आहेत ॲडव्होकेट नितीन ठाकरे साहेब हे देखील उपस्थित झाले उपस्थित झाले आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधू. सर, अ, तुम्ही खरं तर एक वकील आहात आणि वकिलांच्याच कार्यक्रमाला आलात ॲडव्होकेट श्रद्धा कासोडे आणि त्याचबरोबर अवनी वेलनेस व फिटनेस क्लब इथं सुरू झालेलं आहे आणि कसं वाटतं आपल्याला, आपण या ठिकाणी उपस्थित आहे?
अवनी वेलनेस अँड फिटनेस क्लब हा एक वर्षापूर्वीच इथे सुरू झालेला आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद त्याला मिळतोय. खरं म्हणजे नाशिक शहर हे फिटनेसच्या बाबतीमध्ये अतिशय जागरूक आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने सर्वच फिटनेस क्लब आणि जॉगिंग ट्रॅक्स असतील, जिम्स असतील, हे अ, अ, कार्यरत आहेत. नागरिकांमध्ये अ, व्यायामाबद्दल आणि आरोग्याबद्दलची चांगली जनजागृती झालेली आहे. या निमित्तानं मी अवनी वेलनेस अ, सेंटरला मनापासून शुभेच्छा देतो. आजच्या या शुभदिनी त्यांनी एक मेडिकल कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे आणि जनरली अशा प्रकारच्या कॅम्प्समधनं चेकअप केल्यानंतर लक्षात येतं की बऱ्याच लोकांना शुगर, बी पी वगैरे आजार असतात आणि ते अंगावर काढत असतात, त्यांना ते कळत नसतात. या निमित्तानं ते लक्षात येतील आणि मग असे केस डिटेक्ट झाल्यानंतर ते कसं कमी करायचं याच्याबद्दलचं शास्त्रशुद्ध ट्रेनिंग या वेलनेस सेंटरच्या माध्यमातून दिलं जातं. त्याच्यामध्ये योगा असेल, वर्कआउट असेल, डाएट असेल, कशा प्रकारचे अ, आपली जीवनशैली असली पाहिजे याच्याबद्दलचं मार्गदर्शन या क्लबचे जे काही प्रमुख आहेत लगड सर आणि श्रद्धा कासुर्डे मॅडम यांच्या माध्यमातून दररोज अनेक अशा प्रकारच्या बॅचेस ऑनलाईन, ऑफलाईन पद्धतीने होत असतात. त्यामुळं नागरिकांनी ज्याला शक्य आहे त्यांनी ऑफलाईन पद्धतीने इथे येऊन तर फिटनेस बद्दलचा आपला अवेअरनेस जाग जागृत करावा किंवा ज्यांना शक्य नाही त्यांनी आपल्या घरून ऑनलाईन पद्धतीने सुद्धा वर्कआउट केलं तरीसुद्धा हे काम होऊ शकतं. त्याला जोडीला आपला जो काही डाएट आहे, कुठले फूड सप्लिमेंट्स आहेत.
कुठले काय गोष्टी आवश्यक आहे ते शास्त्रशुद्ध पद्धतीने जर आपण घेतले तर आपलं मसल बिल्ट असेल किंवा वेट लॉस असेल, या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने होऊ शकतात. आपण नुसतं स्वतःच्या मनाने जर वेट लॉस करण्याचा प्रयत्न केला तर तो होत नाही किंवा झाला तरी तो चुकीच्या मार्गाने होतो आणि मग लगेच वेट गेन परत होऊ शकतं. त्यामुळं सायंटिफिक मेथड वापरणं गरजेचं आहे आणि त्याकरता अवनी वेलनेस सेंटरचा मला वाटतं नक्कीच उपयोग होईल. जर नाशिककरांनी जास्तीत जास्त संख्येने या वेलनेस सेंटरचा लाभ घ्यावा अशी या निमित्तानं सर्व नाशिककरांना मी विनंती करतो.
News world twenty four Nashik, Prakash Dhurve.